पिंपळगाव जोगा कालव्याला पाणी चालू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात आहे. जमीन नापीक झाली, जे पिकं आहेत ती सुद्धा सडून गेलेली आहेत. काय तुमची मागणी असेल, काय अपेक्षा, काय सूचना?
या ठिकाणी पिंपळगाव जोगाचं आवर्तन जवळजवळ नाही म्हणलं तरी 1.5 महिना या ठिकाणी चालू आहे. लोकांनी कमीत कमी या कालव्याच्या खाली संपूर्ण जमिनी आणि कमीत कमी 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत ह्या जमिनी सगळ्या नापीक झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी पावसाचा अवकाळी झाल्यानंतर त्यावेळेला रोपांची रोपं गेलेली आहेत.
बोलत राहा.
ही कांद्याची त्यावेळेला लोकांची रोपं गेलेली आहेत त्या अवकाळी पावसामुळं आणि कमीत कमी 1 एकरला 60 ते 70 हजार रुपयाचं रोप घेऊन लोकांनी या ठिकाणी लावले आणि त्याला मजुरी 700 ते 800 रुपये रोजानी माणसं घेऊन या ठिकाणी कांदे लावलेली आहेत. आणि त्या कांद्यांची आज अशी परिस्थिती झालेली आहे. कांदेच नाही तर चारा पिकं असतील, कांदा असेल, ऊस असेल, अशी अनेक पिकं आहेत. सगळ्या पिकांची नासधूस या ठिकाणी या कॅनॉलच्या पाण्यामुळे झाली. आणि पूर्वी कसं असायचं का या ठिकाणी 100 दिवस आपलं एक महिन्याचं आवर्तन असायचं. आज ते आवर्तन 1.5-2 महिन्यावर नेलेले, 1.5 महिना झालेला आहे आणि जास्त प्रेशर पाणी.
विद्यमान आमदारांचं दुर्लक्ष होतंय.
नक्कीच दुर्लक्ष होते. मी काल परवा 2-3 दिवसापासून त्यांना फोन करतोय, माझा फोन सुद्धा उचलला नाही.
हा, बोला बोला.
या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांनी पाठीमागच्या 5 वर्षामध्ये हा जो संपूर्ण कॅनॉल आहे ना, अस्तरीकरणासाठी त्यांनी पैसे मंजूर केले आहेत. आणि हे नाही नाही असू द्या, अतुल शेठ आता माजी झालेत.
त्याचा उपयोग काय? कालवा तर गळती चालूच आहे.
समोरच्या आमदारांनी, पुढील आमदारांनी हे काम आहे ना, त्याचा पाठपुरावा करून हे पूर्ण करावा.
माजी आमदारांनी जरी अधिकाऱ्यांना भेटले, लोकांच्या समस्या समजून घेतल्या,
ही सर्वसामान्य माणसे, सगळे शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या शेतकरी वर्गाचं काम व्हावं हीच आमची इच्छा.
विद्यमान आमदार शरद तुमचा फोन उचलत नाही,
फोन नाही उचलला, 2 दिवस फोन केलाय मी.
काही कार्यक्रमात असतो.
त्यानंतर दादांनी फोन उचलला नाही. त्यांचे सहकारी वर्ग जे असतील ते राऊत वगैरे असतील.
कोण सहकारी?
त्यानंतर दादांनी फोन उचलले नाही. मी त्यांच्या संग विकास राऊत असतील, विश्वास राऊत सरपंच असतील आमच्या गावातले, त्यांना फोन केले. दादांना सांगा का या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का या कॅनॉलच्या शेजारी जवळजवळ 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर संपूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेलेले आहे. सगळ्या जमिनीला उपळा आलाय, एकही पिकाला जोम नाही राहिला. लोकांनी एवढा मोठा खर्च करून सगळे पैसे पाण्यात गेलेत. तुम्हाला माहिती आहे का किती कांद्याच्या रोपाला पैसे खर्च झालाय, किती मजुरीला खर्च झालाय, औषधाला किती खर्च होईल, जमीन तयारला किती खर्च होईल, हा सगळा खर्च पाण्यात गेलाय. दादांना फक्त एवढीच विनंती करायची होती, आम्हाला फोन उचलून सांगायचं होतं का बाबा हे एवढ्या दिवसाचं आवर्तून नका ठेवू, कमीत कमी दिवसाचं महिन्याचं ठीक आहे, इथून पाठीमागे ते आवर्तून होत. काय झाले, हे कॅनल आहे ना, इथं मोकार मोठ्या प्रमाणावर गळती आहे. आणि काय झाले, मोठ्या प्रेशरने पाणी सोडल्यामुळं इथून पाठीमाग कसं व्हायचं, महिन्याचं आवर्तन असायचं, कमी दाबाने पाणी सोडायचं, लोकांना एवढा फरक पडत नव्हता. पण आज मी तिला काय झाले का, मोठ्या प्रमाणावर पाणी सोडले आणि दीड महिना, आज दीड महिना झाले पाणी सोडलेला, सगळ्या खालच्या जमिनी आहे ना खारपाट झाल्यात. लोकांनी कितीतरी कांद्याची रोपं, कितीतरी मजुरी, कितीतरी भांडवल वगैरे असं देऊन खर्च केलाय. फार हस्तगत झाले सगळी लोक, अशी हे झाल्यात, आणि चिंताग्रस्त झाल्यात.
चिंताग्रस्त.
त्यांना आम्हाला या ठिकाणी हे सगळे पत्रकार वगैरे बोलून हे करण्याची गरज भासलेली आहे. नंतरच्या काळात आम्ही काय करणार आहे, हे जर हे करून जर नाही भागलं तर उद्या आंदोलन का बनकर फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल. हे पाणी जर बंद नाही झालं आणि आमच्या शेतकऱ्यांची एवढी मोठी व्यथा आहे आणि ती जर त्यांनी जर नाही केली तर हे संपूर्ण बागायताचा पंचनामा करून तुम्ही प्रशासन वगैरे त्यांना सांगणार आहे, यांचा पंचनामा वगैरे करून आम्हाला नुकसान भरपाईची ग्वाही द्या, अन्यथा आम्ही लई मोठं आंदोलन करणार आहे या ठिकाणी.
ज्यांचं ते खारपड जमिनी झाल्या ते शेतकरी आहेत का तिथं?
संपूर्ण इथं जवळजवळ 5-25 शेतकरी इथं उभे राहिलेले आहेत.
किती लोक आहेत?
अच्छा अच्छा, हा हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा,
सगळे शेतकरी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
संपूर्ण शेतकरी या ठिकाणी उभे आहेत. सकाळी बी एक आपली हा
नुसतं गोड गोड बोलून चालणार नाही ना इथं. आता नुसतं गोड बोलायचं आणि लोकांचे हाल होणार याला काय अर्थ नाही ना.
साहेब, आज मकर संक्रांत आहे, मकर संक्रांत. आज मकर संक्रांत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, प्रश्न मार्गी लावा.
अहो, अतुलदाची माणसं आहे आम्ही.
इथं 50 एक माणसं आहेत. ही लोक म्हणतात आम्ही अतुल दादाजीच आहे. तुमचं नाव काय?
संतोष शेरकर.
संतोष शेरकर.
हो.
हा.
संतोष उकरडे,
अजून कोण आहे? तुमचं काय नाव?
संतोष उकरडे.
अंकुश तापेकर,
अंकुश थापेकर.
अंकुश शेठ तापेकर.
हो.
हा
हो, अंकुश शेठ.
हा हा हा.
हो, अजून कोण आहे? संतोष उकिरडे. अजून कोण आहे?
सुनील नेरकर,
सुनील नेरकर,
संदीप नेरकर.
संदीप नेरकर.
शिवाजी शेरकर म्हणतात मी जरी दादाचा माणूस असलो तरी माझा आमदार बेनकेंवर सुद्धा प्रेम आहे.
हा हो
साहेब, प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
हो, लागला पाहिजे ना प्रश्न मार्गी. आता ज्यांनी लावायला पाहिजे ते लावत नसेल तर आहे.
साहेब, लोकांना तुमच्याकडनं अपेक्षा आहे, लोकांना न्याय द्या अशी नम्र विनंती.
हो.
साहेब, मी काय म्हणलं तुमच्याबद्दल मी सांगितलं, तुम्ही आता पाठीमागच्या वेळेस आपण सांगितलं होतं ह्या कॅनॉलचा संपूर्ण हस्तांतरीकरणाचा मार्ग मंजूर झालेला आहे.
हा, बरोबर.
हा, हे तुम्ही लोकांना सगळ्या सांगितले, परंतु आता तुम्ही विद्यमान आमदार नाही आहेत. आता विद्यमान आमदार जे आहेत ना त्यांनी हा प्रश्न मार्गी लावा.
पाठपुरावा करून.
पाहिजे. आणि इतके इतके दिवस पण का ते रखडलंय त्याची माहिती पण मी घेतो. आणि इतके दिवस असं कसं काय पाणी चालू आहे? कारण मागील 5 वर्षामध्ये पिंपळगाव जोगेचं जेव्हा आवर्तन झालं होतं तेव्हा इतके वेळ पाणी चालूच नव्हतं.
नाही, वेळोवेळी तुम्ही कमी दाबाने
कमी दाबाने सोडून व्यवस्थित पाणी
महिन्याच्या महिन्याला आवर्तन, पण आता एवढं पाणी का चालू आहे?
काय आता मी माहिती घेतो ना आता हे काय चाललंय नाही.
हा, मग संपूर्ण जर पाणी तुम्ही आता पुढच्या सीजनला बी आम्हाला पाणी लागते. अजून कांदा महिना दीड महिन्याचे झालेत, पुढची बागायत असतात आणि नंतरच्या काळात जर पाणी त्यावेळेला आमची मागणी असती, त्यावेळेला आम्हाला पाणी नाही, आमच्या जमिनी गेल्यात, आमचं सगळं काही झाले आणि त्यावेळेलाच आम्हाला पाणी नाही. आत्ताच जर तुम्ही दीड दीड दोन दोन महिन्याचे अजून त्या अधिकाऱ्यांना मी संपर्क साधला असता, ते म्हणले अजून 10 दिवस आवर्तन बंद होणार नाही.
मी ते अधिकाऱ्यांची माहिती घेतो आणि इतकं दुर्लक्ष कसं कळलं ते जरा बघतो.
बोल बोल.
व्हायला नाही पाहिजे हो. परत काय आता अधिकाऱ्यांशी फोन करून माहिती घेतो जरा.
अहो साहेब, मी त्यांच्या संग कॉन्टॅक्ट केलं आता सध्याच्या आमदाराबरोबर, त्यांनी माझा फोन सुद्धा उचलला नाही. 3 वेळा फोन केली त्यांना, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
हा हा हा
आणि ते म्हणतात मी कोणचा फोन आला तर लगेच उचलतो, आणि तरी पण त्या संबंधिताला त्यांच्या जवळच्या माणसाला
नाही, असं कोण म्हणाला कोणाचा फोन उचलतो?
हा?
हा हा
कोण म्हणलं फोन उचलतो?
अहो श्रद्धा म्हणले मी जरी फोन केला तर नाही उचल, एखाद्या कार्यक्रमात तर 2 तासांनी किंवा अर्ध्या तासांनी 5-10 मिनिटांनी फोन उचलतो,
हा, परत कॉल करतो,
हा
परत कॉल करतो.
तुमचा उचलला नाही परत फोनही नाही केला.
अद्यापर्यंत त्यांनी माझा फोन उचलला नाही मला, आणि परत हे बी आला नाही. आणि त्यांच्या कार्यकर्त्याला फोन करून सांगितलं का दादांना फोन करा, बबन तांब्यांना फोन लावा.
हॅलो.
हा, द्या द्या.
अहो
हॅलो कुशल.
म्हटलं ते कडू सर साहेबांना आम्ही ना वारंवार फोन करतोय, त्याचा आता फोन तर उचलायचे बंदच झालेत. आणि कॅनॉलचे यांनी ना आता पहिल्यापेक्षा ना एक 15-20 दिवसासाठी पाणी सुटलं तर काय होत नव्हतं एक महिन्यासाठी.
हा हा
आता एवढं झालंय का डायरेक्ट वावराने पाणीच निघतंय, 4-4 5-5 6-6 वावर आमची खराब झाल्यात.
हा
आणि तुम्ही विजिटला या एक दिवस आणि बघा सगळं सर्वे करा, कारण तुम्ही सांगितलं होतं ना इलेक्शनच्या अगोदर
अच्छा अच्छा, हा हा हा.
तुमच्याकडून फार अपेक्षा आहे.
हा का आपलं मंजूर झालेलं आहे काम. आम्ही तेच सांगतो लोकांना मंजूर झाले, आम्ही त्याच्यामुळेच कांदे लावले का काम होणार आहे म्हणून लावले, नाही तर पडीत वावर ठेवावं लागते इथून पुढं.
तालुका पोरका झाला.
ते मंजूर झालेलं आहे, ते का नाही झाले मी जरा माहिती घेतो परत.
हा, कारण काय झालंय एवढी वावर पडीत झाले तर आमची 3-3 एकर जमीन जाऊन आमचीच वावर 2-2 एकर पडीत आहे. आता 5 एकर जर पडीत ठेवायचं असेल तर आता कामावर जावं लागेल बंकर पाट्यावर.
नाही नाही, मी माहिती घेतो जरा.
त्यांना का बोलवता?
हा, मग आता ते काय करायचं ते बघा, पण आता इथं ना अवस्था लय बेकार झाली. तुम्ही या उद्या बघायला या, सगळे इथं शेतकरी भेटतील तुम्हाला, काय करायचं कसं करायचं
नाही,
सध्याचे आमदार फोन उचलते नाही,
बोला.
मॅनेजमेंट चांगली
कार्यवाही करीत नाही, त्याच्यावर पाणी करीत नाही.
नाही आता तर इथं
अधिकाऱ्यांशी बोलतो. नेमकी कालवा सल्लागार समितीची बैठक झाली का? झाली तर त्याच्यामध्ये निर्णय काय झाला?
हा
निर्णय झाला तर त्या मीटिंग मध्ये कोण कोण काय काय बोललं, मग आपलं पाणी राखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय नाही?
अहो पाणी नाही नाही, आता खालच्या लोकांना पाणी जाणारच नाही, कारण कॅनलमध्ये एवढे झाड आणि कचरा काय काय झाले, ते पाणी जाऊ शकत नाही पुढे.
त्यांनी केलं का नाही केलं, मी जर माहिती घेतो त्याची.
किती काय म्हणलं ना तर पाणी पूर्ण इथंच डॅमेज झालं कॅनॉल ना, इथंच पाणी मुरतंय सगळं. पुढचे लोकांनी किती अपेक्षा केली तरी त्यांना 5 महिने पाणी ठेवावं लागेल तेव्हा थोडं पाणी मिळेल. एवढी बेकार अवस्था झाली कॅनॉलची आपल्या.
आमदार साहेब, तुम्ही लक्ष घाला बेनके साहेब.
हा, तुम्ही लक्ष घाला आणि आताचे आमदार त्यांनी पण लक्ष घाला.
हा, मग याच्या आधी बरं गेलं
हम्म?
अहो, याच्या आधी आपण नेलं ना खाली पाणी.
तुम्ही नेलं का काम केलं, पण अजून काम काय?
साहेब, तुम्ही 5 वर्ष खूप चांगली, हो ऐका, 5 वर्ष खूप चांगली काळजी घेतली.
आणि खाली येत राहते.
तुम्ही काळजी घेतली, तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला इथं अस्थिरीकरण करून दिलं, पण ते पण साहेब पुन्हा लिकेज झाले आता.
बरं बरं बरं
तुम्ही केलं, सहकार्य केलं आम्हाला, तुम्ही ते अस्थिरीकरण करून दिलं, पण त्याच्यात सुद्धा पुन्हा लिकेज व्हायला लागले.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, चालेल हो.
आतापर्यंत साहेब 5 वर्षाच्या कारकिर्दीत तुमच्या काही सुद्धा या ठिकाणी झालेलं नाही, कुठली सुद्धा कंप्लेंट नाही. परंतु आता कुठं दोन हा तुम्ही स्वतः अतुल बेनके आमदार असताना काही सुद्धा झालेलं नाही या ठिकाणी.
म्हणजे आमदार अतुल बेनके आमदार असताना कामच झाले नाही.
आणि कुठं 2-3 महिने झाले नाही येऊन काहीच झालं नाही.
अतुल बेनके असताना काहीच झालं नाही, कामच झाले नाही, कामच नाही झाले.
नाही, आमदार साहेब अतुल शेठ बेनके असताना अशी परिस्थिती कधीच नव्हती. ते पाणी राखून ठेवत होते लोकांसाठी आणि नेमक्या वेळेला नेमकं पाणी आणि किती प्रेशरने सोडायचं, काय सोडायचं, इथं स्थानिक लोकांना सुद्धा त्रास होऊ नये अशा पद्धतीने द्यावा. आमदाराचं अजिबात लक्षच नाही इकडं. निवडणूक झाल्यानंतर तो माणूस ज्या वेळेला निवडणूक झाली त्या वेळेला इथं पाय पाय फिरत होता, बिगर चपलाचा फिरत होता. आणि आज आम्ही 2-2 3-3 वेळा फोन करतोय, तो माणूस इथं हजर सुद्धा नाही. आणि कमीत कमी रिस्पॉन्स त्यांच्या कार्यकर्त्यांना फोन करून त्यांना म्हणलं त्यांना फोन करा, आम्हाला फोन करा सांगा, त्यांचं लक्षच नाही या ठिकाणी.
आज मकर संक्रांत आहे, दादा तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा हा, दादांनाही तिळगुळ घ्या गोड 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 बोला आणि अतुल शेठ बेनकेंना सुद्धा तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.